अनैतिक संबंधातून पतीची हत्या, पत्नी व प्रियकराला अटक. अनैतिक संबंधातून प्रियकराच्या मदतीने आपल्या पतीची तलवारीने वार करून हत्या केल्याची घटना तालुक्यातील हरदोना बुरुज येथे शनिवारी 6 डिसेंबर रोजी घडली. राजेश मेघवंशी असे मृतकाचे नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी पत्नी दुर्गा मेघवंशी व तिचा प्रियकर चंद्रप्रकाश मेघवंशी यांना अवघ्या एका तासात अटक केली आहे. मृतक राजेश मेघवंशी, त्याची पत्नी दुर्गा व चंद्रप्रकाश मेघवंशी हे राजस्थान राज्यातील भिलवाडा येथील मूळ रहिवासी आहे. दुर्गा ही आपला प्रियकर चंद्रप्रकाश मेघवंशी यांच्यासह राजुरा तालुक्यातील हरदना बुद्रुक येथे मुक्कामी होती. राजेश मेघवंशी याला याबाबत कळताच तो पत्नीचा शोध घेत आपल्या मित्रासह हरदोना बुद्रुक येथे पोहोचला. यावेळी राजेश यांनी आपल्या पत्नीला तू पळवून का आणले असे चंद्रप्रकाश यास विचारले असता दोघांमध्ये वाद झाला. यावेळी चंद्रप्रकाश यांनी दुर्गाच्या मदतीने राजेशच्या डोक्यावर तलवारीने वार करून त्याची हत्या केली. याबाबतची तक्रार मृतक राजेशचा मित्र जगदीश मेघवंशी यांनी राजुरा पोलीस ठाण्यात दाखल केली. पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपीचा शोध सुरू केला. तपासादरम्यान गुन्हे शाखेच्या पथकाने पळून जाण्याच्या तयारीत असताना आरोपी चंद्रप्रकाश मेघवंशी व दुर्गा मेघवंशी यांना गडचांदूर येथील अंबुजा फाटा येथून ताब्यात घेतले. दोन्ही आरोपींची सखोल चौकशी केली असता आरोपीने व पत्नीने कट रचून गुन्हा केल्याचे तपासात निष्पन्न झाले. पोलिसांनी गुन्ह्यात वापरलेली तलवार जप्त केली.